common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
डीजे वाजवल्यास कारवाई अटळ, पोलीस निरीक्षक पुजारी साहेब यांचा गणेश मंडळांना इशारा, तर प्रशासनाला कारवाई करण्यास भाग पाडू नका, आमदार राजळे यांचे शांतता समितीच्या बैठकीत आवाहन. आगामी गणपती उत्सवात डीजे वाजवल्यास लगेच कारवाई अटळ, असा इशारा अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक विलास पुजारी साहेब यांनी गणपती मंडळाच्या व ईद मिलाद सण उत्सव शांतता समितीच्या बैठकीत दिला. तर शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघाच्या भाजपच्या हॅट्रिक आमदार मोनिकाताई राजळे यांनी गणपती मंडळांना असे आवाहन केले की न्यायालयाचे नियम तोडून प्रशासनाला कारवाई करण्यास भाग पाडू नका. त्यामुळे गणपती मंडळ आणि प्रशासन यांच्यात गणपती उत्सवात तेढ निर्माण होते की काय अशा आशंका निर्माण झाली आहे. डीजे, लेझर किरणे आणि भेसळयुक्त गुलाल आणि इतर बोगस मालाची विक्री करणाऱ्या दुकानदारावर होणारी कारवाई यामुळे सर्वांचेच धाबे दणाणले आहेत. पाथर्डी पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक विलास पुजारी साहेब यांनी गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद या सणाच्या पार्श्वभूमीवर शेवगाव विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश उगले साहेब आणि आमदार मोनिकाताई राजळे, तहसीलदार उद्धव नाईक साहेब यांच्या उपस्थितीत पाथर्डी तालुक्यातील गणेश मंडळाची शांतता समितीची बैठक घेऊन न्यायालयाच्या आदेशानुसार विविध विविध नियमांचे काटेकोरपणे पालन करावे असे सांगितले. ते पुढे म्हणाले की डीजेवर कारवाई होईल, जप्त होईल अशी वेळ गणेश मंडळांनी येऊ देऊ नये. गणेश मंडळांनी डीजे सोडून सर्व प्रकारच्या पारंपरिक वाद्यांचा वापर करावा. मिरवणूक वेळेवर संपवावी, कारण डीजे आणि लेझर किरणाच्या लाईटमुळे बऱ्याच जणांच्या डोळ्यांना इजा होऊन दुखापती झाल्या आहेत. डीजेमुळे वयस्कर व्यक्ती, लहान व्यक्ती यांना हार्ट अटॅक येऊन ते मृत्युमुखी पडलेले आहेत. म्हणून मुंबई उच्च न्यायालयाने डीजे मिरवणुकीसाठी बंदी घातलेली आहे. त्यामुळे सर्व गणपती मंडळांना विनंती आहे की कोणत्याही डीजेचा आवाज हा माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या ध्वनी प्रदूषणासंबंधी निकषांमध्ये बसत नाही, त्यामुळे कारवाई करावी लागते आणि डीजे जप्त करावा लागतो. त्यामुळे ऐनवेळी कोणाचीही गैरसोय होऊ नये म्हणून आणि गणेश भक्त नाराज होऊ नये, पूजा अर्चा करताना कार्यक्रमात अडथळा येऊ नये म्हणून सर्व गणेश मंडळांना आवाहन करण्यात येते की कृपया त्यांनी ढोल ताशा, लेझिम पथक किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराजांच्या काळापासून चालत आलेल्या पारंपरिक वाद्यांचा वापर करावा.
लेझर किरणे आणि डीजेच्या वापरावर सक्त मनाई केलेली आहे. तसेच गुलाल हा रंगोळी मिश्रित आणि केमिकलयुक्त नसावा. अशा भेसळयुक्त साहित्याची विक्री करणाऱ्या दुकानदारावर आणि गणेश मंडळावर कडक कारवाई करण्यात येईल असे सांगताना गणेश मंडळांच्या दृष्टीने दुसरी चांगली बाजूही सांगितली की गणेश मंडळांच्या स्थापनेपासून तर थेट विसर्जनापर्यंत जी गणपती उत्सव मंडळे चांगले काम करतील, शांततेच्या मार्गाने जातील, सरकारी नियमांचे काटेकोरपणे पालन करतील, उदाहरणार्थ ध्वनी प्रदूषण, डीजे, लेझर किरणे किंवा सामाजिक प्रबोधनात्मक देखावे यासंबंधी पालन करणाऱ्या गणेश मंडळांना प्रथम, द्वितीय, तृतीय आणि उत्तेजनार्थ दोन असे पाच पारितोषिके देण्यात येणार आहे. त्यामध्ये सन्मानपत्र, सन्मानचिन्ह आणि रोख स्वरूपातील रक्कम म्हणून बक्षिसे देण्यात येणार आहे. या अनुषंगाने आपण पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे आणि दिलेल्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे असे पोलीस निरीक्षक विलास पुजारी साहेब. आमदार मोनिकाताई राजळे म्हणाल्या की माझी गणेश मंडळाकडून अशी अपेक्षा आहे की आपले हार, तुरे, दुर्वा, निर्मालय, प्रसाद हे कुठेतरी चांगल्या ठिकाणी ठेवायला पाहिजे. आम्ही सर्व ठिकाणी आरतीला जातो त्यावेळी गुलाल एकीकडे, हार एकीकडे, गणपतीच्या सोंडेवर मोदक, त्याला मुंगळे लागलेले असे प्रदर्शन कोणत्याही मंडळाने करू नये. गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी या बाबींकडे लक्ष देणे गरजेचे आहे, असे खळे बोल सुनावत आमदार राजळे यांनी गणपती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचे चांगलेच कान उपटले. गणेश मंडळाने गणपतीचे पावित्र्य राखले पाहिजे अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. या शांतता समितीच्या बैठकीत राष्ट्रीय काँग्रेसचे तालुकाध्यक्ष नासिरभाई शेख
ते विशेषतः या दहा दिवस संध्याकाळच्याच महिला ग्रामीण भागातील सुद्धा शहरामध्ये आरास बघायला किंवा गणपती बघायला येतात, तर त्यामुळं तिथली स्वच्छता गणेश मंडळाची, माझी गणेश मंडळाकडून अपेक्षा ही आहे की आपण मोठ्या धूमधडाक्यात हे उत्सव साजरे करतो, बसवतो, पण तिथं जी काही पूजा अर्चा, पावित्र्य, स्वच्छता, जो आपला रोजचं निर्माल्य असतं, हार असतो, दुर्वा असतात, प्रसाद असतो, तो कुठंतरी एका ठिकाणी आपण केला पाहिजे, दिला पाहिजे. नाही तर आम्हाला सगळ्यांनाच आरतीला बोलवतात, आम्ही सगळेच आरती देतो, सगळीकडे जातो. आता तर पालिका निवडणूक आहे, त्यामुळे सगळ्यांची शंभर टक्के उपस्थिती त्यामध्ये असणार आहे. सगळ्या सगळ्या नेत्यांना सगळ्यांना सगळ्या वर्गाने द्यावं लागणार आहे. हा भाग जरी सोडला, परंतु जिथं आरतीला गेल्यानंतर गुलाल एकीकडं, हार एकीकडं, गणपतीच्या सोंडेवर मोदक, त्याला मुंगळे लागलेले, हे कृपया कुणी करू नका. हा काही याचा नाही, तुम्हाला वाटत असेल हा काय मुद्दा मांडला, पण जे आम्ही बघतो तर ज्या भावनेनं आपण हे सगळे उत्सव साजरे करतो तिथली स्वच्छता राखणं सुद्धा हे गणेश मंडळाचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी
केली. या शांतता समितीच्या बैठकीत राष्ट्रीय काँग्रेसचे तालुकाध्यक्ष नासिरभाई शेख, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष शिवशंकर राजळे, भाजपचे सचिन वायकर, मनसूर पठाण, सुनील पाखरे, बंडू बोरुळे, हुमायून अत्तार, रामदास बर्डे, संजय मरकळ, संतोष जिरेसाळ आणि इतर पदाधिकारी यांनी आपले विचार व्यक्त केले. वीज मंडळ आणि पाथर्डी नगरपालिकेच्या कारभारावर जोरदार टीका केली. तालुक्यातील प्रमुख गणेश मंडळांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाथर्डी पोलीस स्टेशनतर्फे शेवगाव विभागाचे उपविभागीय अधिकारी D Y S P Ganesh Ugale साहेब, आमदार मोनिकाताई राजळे, तहसीलदार उद्धव नाईक यांचा सन्मान करण्यात आला. common news मराठीसाठी प्रतिनिधी सुनील नजन, अहिल्यानगर.
निमित्ताने मी माझ्या वतीने आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. येणारी जी पाच सप्टेंबरला ईद मिलाद आहे त्याच्या देखील शुभेच्छा देतो. आणि हा सण मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो की हा सण आपण अत्यंत शांततेत परंतु तितक्याच उत्साहात आणि जल्लोषात की ज्याची वर्षभर आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत असतो. प्रत्येक समाजातील हिंदू असेल, मुस्लिम असेल, बौद्ध असेल, शीख असेल, आपण सर्वजण गणेशोत्सव गणपती बाप्पाची वाट पाहत असतो. कारण या गणेशोत्सवामध्ये वेगळे वेगळे मेसेज जातात, चांगले मेसेज दिले जातात, आपल्या कर्तृत्वाला वाव मिळतो. या ठिकाणी आमचे जे तरुण मंडळाचे सहकारी मित्र पदाधिकारी आम्ही लहानपणापासून पाहतो की दरवर्षी वेगळ्या वेगळ्या आरास तिथे उभे केल्या जातात. काही आरास या सजीव असतात, काही आरास या बाहेरून मागवल्या जातात. परंतु मला अभिमान वाटतो आमच्या पाथर्डी तालुक्याचा की इथे आमच्या तालुक्यामधील गणेश मंडळाकडून ज्या आरास उभ्या केल्या जातात त्या अत्यंत कल्पक असतात, अभिनव असतात, सामाजिक संदेश देणारे असतात. विशेषतः आपल्या पाथर्डी तालुक्यातील सुवर्णयुग तरुण मंडळ यांनी राज्यात नावलौकिक कमावला, दुसरं पारितोषिक त्यांनी मिळवलं. त्यांचं पुन्हा एकदा यावर्षी मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो.